नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या यूट्यूब चॅनल प्रवेश एस एस सीमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल आणि तुमचा अभ्यास चांगला चालू असेल. विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची ही अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हे सहा दोन दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेली आहे. या अपडेटमध्ये काय काय लिहिलं आहे ते सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. यामध्ये तुम्ही बघू शकता विषय जे आहे ते मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. उमेदवारांनी लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या गुणाबाबतचे विवरण यामध्ये इथे दिलेले आहे. हे जे अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला मी वाचून सांगतो. इथे काय लिहिलं आहे त्यांनी तुम्ही बघू शकता. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विविध शाळा व वा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आली असून सदर लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन अन्वये पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षेमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांचा तक्ता प्रसि तक्ता प्रसिद्ध करण्यात आला असून सदर गुणांच्या तक्त्याबाबत उमेदवारांचे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजेपर्यंत आक्षेप प्राप्त झाले आहेत. त्यानंतर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर इथे लिहिलं आहे मुंबई पोलीस पदाच्या लेखी परीक्षेच्या गुणाबाबतच्या तक्त्याबाबत प्राप्त आक्षेपांची तपासणी केली असता त्यामध्ये कोणतेही बदल आढळून आलेले नाही. इथे दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल आढळून आलेले नाही. त्या अनुषंगाने उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांबाबतचे विवरण सोबत उमेदवारांच्या माहितीसाठी Mumbai police dot G O V dot या डॉट इन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर इथे तुम्हाला दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे दिलेला आहे रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर तुमच्या सिरीज जे होता, त्यानंतर इथे आन्सर की यांनी प्रसिद्ध केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. हे इम्पॉर्टंट नोटीस होतं विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन अपडेट आलेली आहे ते तुम्हाला सांगायचं होतं. ह्या व्हिडिओला तुम्ही लास्टपर्यंत बघितले त्यासाठी तुमचं धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं मार्क्स जे आहे ते टॅली करून घ्या आणि हे जे पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार ते टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो, आणि बेल आयकन प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कट ऑफ रिलेटेड व्हिडिओ, नवीन जाहिराती आणि नवीन काही प्रकारचे अपडेट येतात विद्यार्थी मित्रांनो, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितले जाते. आणि हे पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.